Hi guys, good morning. तर चला मी आज भरलेली कारली कारली दाखवणार तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालून. आणि इकडे शेंगदाणे भाजून घातले, त्याचे साल काढते, इकडे लसूण निवडून घेतला. आता त्यांना मिक्सरमध्ये बारीक करणार जिरं वगैरे टाकून. आणि हो, अशा पद्धतीने कारलं बघा तुम्ही बघू शकाल, आतलं मी सगळं ते बिया वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि थोड्या मोठ्या साईजचे कारलं असल्यामुळे मी त्यांना दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि असं कारलं केलं ना, आणि याला तव्या तेलामध्ये फ्राय करायला टाकलेलं आहे. आता याच्यात थोडं पाणी घालेल आणि पॅक झाकण ठेवून द्यायचं आणि म्हणजे थोडा वेळ त्याला उघडवायचं नाही. मग बघा कारलं एकदम मऊ पण नरम होऊन जातं. आणि मग त्याला थोडं गार होऊन त्याला बाहेर काढलं, गार होऊ द्यायचं. आणि मग ते आपण जे कूट बनवलेलं असतं शेंगदाण्याचं, दाण्याचं कूट, ते त्याच्यात भरून परत अजून फ्राय करायला ठेवून द्यायचं. मग त्यावेळेस फक्त दोन तीन मिनटं ठेवायचं आणि होऊन जातं. इतकं म्हणजे हे कारलं असं बनवलं ना अशा पद्धतीने तर अजिबात असं हे लागत नाही. आणि हे हे मला आहे ना, मी पण आधी बनवायचं तर थोडं कडवट लागायचं. मग माझ्या मम्मीच्या हाताचं मी खायची तर म्हटलं कडू अजिबात लागत नाही आणि टेस्टी पण तितकंच लागतं. मग मम्मीने मला अशा पद्धतीने सांगितलं, तर मग मी पण आता तेच पद्धत फॉलो करते आणि आता तुम्हाला पण दाखवते. सो आता मी याच्यात थोडं पाणी घालते. त्याला आधी मी थोडं मीठ लावून ठेवलेलं होतं कारल्याला. आता थोडं पाणी घातलं आहे ना, आता याच्यात ते नरम होऊन जाते आणि याला एकदम असं पॅक ठेवून द्यायचं आणि गॅस मिडियमच राहू द्यायचा. आणि आता हे ते होईल. आता तोपर्यंत मी शेंगदाण्याचा कूट वगैरे करून घेते आणि मग तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते गाईज. आणि हो, रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया थोड्या वेळात. आता मी त्याच्यात जिरे टाकून घेते. आओ बेटा, लसूण. आता त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता तोवर आपण इकडे ठेवलेलं आहे झाकण आधी. आता आपण बघूया आपले कारले, जे की थोडं पाणी वगैरे घालून हे बघा छान नरम झालेले दिसत आहे.
ए मध्ये मध्ये करते बाई आमची पिवताई. आज तिला पण थोडंसं चिडचिड होतंय बरं नसल्यामुळे. आता यांना मी काढून घेते आणि मग थोडं गार झाल्यावर याच्यामध्ये हे जे कूट बनवलं याच्यामध्ये आता मी चटणी वगैरे टाकताना दाखवते तुम्हाला. काय झालं ग ताई? गॅस आता ऑफ करते. आता हे बाहेर काढून घेते तेलामधून. बघा कसे थोडे शिजल्यामुळे छान त्यांचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि एक आहे आतलं सगळं सांगतं बियांचं काढून घ्यायचं, मग ते कडू नाही लागत एवढं. काय झालं काय झालं काय? अशा पद्धतीने मी आता सर्व कारले काढून घेते आणि मग तुम्हाला भेट. आता मी पिठा आपल्या दाण्याच्या कूटमध्ये हळद टाकून घेते, थोडं चटणी टाकते आणि थोडं चवीनुसार मीठ. मीठ थोडं कमीच घालते कारण की आधी पण मी थोडं लावलेलं आहे त्याच्यामुळे कमीच टाकते. आणि याला आता सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मग आपल्याला कारल्यांमध्ये ते भरायचं आहे. ओके, आता मी याच्यामध्ये मोबाईल पकडायला आज कोण नाही आहे माझ्याकडे, म्हणून मलाच एका हाताने मोबाईल पकडायचा आहे आणि एका हाताने रेसिपी शूट करायची आहे. तर अशा पद्धतीने कारलं कारल्यामध्ये कूट भरून घ्यायचे असंच. आणि अगदी खरंच एकदम मऊ नरम झालेले आहेत बरं गाईस ते. नक्की बनवा, तुम्हाला पण आवडेल अशी रेसिपी.
बाबा
अशा पद्धतीने मी आता सर्व कारले बनवून घेते. इकडे मी तेल पण घातलेले कढईमध्ये, आता त्याच्यामध्ये सोडून देते. आता यांना काही जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. सो अशा पद्धतीने मी हे बाकी पण कारले कूट भरून घेते बाकी कारल्यांमध्ये पण, आणि अशा पद्धतीने ठेवून देते. मग मी तुम्हाला दाखवेल.
झोपत काय नाही तर मार दिला का तू डोळे लागले तर बरं आहे. झोपत काय.
हे बघा गाईज, आता मी ते सगळं भरून घेतले आणि बाकी कारला ते जे उरलेलं कूट होतं ते वरतून ॲड करून दिलं त्याच्यामध्येच. आता इथं तुम्हाला तेल थोडं कमीच वाटत असेल, कारण की मी पण कमीच घातलं आहे, कारण की शेंगदाण्यांना पण कूटला पण तेल सुटतं थोडंफार, पण तरी ते आतमध्ये आहे ते. हे बघा, आतमध्ये तेल दिसतंय, ते लांबून नुसतं तेल जाणवत नाही, पण आतून तेल असतं त्यांच्यामध्ये. आता काय नाही, यांना पण मी थोड्या वेळात बाहेर काढून ठेवलं, थोडं तेल घातलं मी याच्यात अजून. बघा टेक्स्चर पण किती सुंदर दिसतंय त्यांचं. अशा पद्धतीने कारल्याची भाजी आता जवळपास रेडी झालेली आहे आणि त्याच्यात थोडं वाफेत होऊ द्यायचं. अशाच पद्धतीने तुम्ही पण भाजी बनवून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि बनवायला पण सोपी आहे, काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा गाईस, किती छान झालेलं आहे कारलं, मस्त. आता ते गार झालेलं आहे तेव्हा दाखवते मी तुम्हाला, एकदम छान झालेलं आहे, टेम्पटिंग मस्त. सो रेसिपी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.